सुरुवात दोन षटकांचा सामना कार्तिकी इलेव्हन विरुद्ध शिवभीम कुशिवडे या दोन संघादरम्यान. पाहूया नाणेफेकीचा कॉल गेला तो कार्तिक इलेव्हन या संघाकडून. पहिला चेंडू तत्पर फील्ड होत ऑफ साईडला जातो, तत्पर फील्ड होते आणि या दोन धावा काही रोखू शकत नाहीयेत आणि या दोन धावांनी श्री गणेशा होतोय. बॅटी कडा घेऊन जातोय घोषित स्वरूपात एक धाव कुशिवडे या संघाला. सुंदर चेंडू आहे, चेंडू मात्र नो मॅन्स लँड मध्ये जातोय आणि या दोन धावा पूर्ण होतात. आता एकच रन, एक शॉट. सुंदर चेंडू आहे, चेंडू मात्र जातोय लेगच्या पट्ट्यामध्ये, तत्पर फील्ड काही होत नाहीये आणि या तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण करतोय तो कुशिवडे हा संघ. धावसंख्या होते ठेवतोय तो कार्तिक इलेव्हन या संघासाठी कुशिवडे हा संघ. सुंदर चेंडू ऑफच्या पट्ट्यामध्ये तत्पर एक धाव पूर्ण होते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि या दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण होते. दोन धावांची धावसंख्येत भर धावसंख्या होते नऊ धावा.
का
चेंडू फेकला जातोय पहिल्या षटकातील. सुंदर चेंडू आहे, स्टेट दिवशी तत्पर चांगला फील्ड होतोय, स्वतः गोलंदाज करतोय फील्ड. पंच षटक समाप्तीची घोषणा करतोय. उर्वरित सुंदर चेंडू आहे, चेंडू जातोय नो मॅन्स लँड मध्ये, पाहूया तत्पर फील्ड होतोय आणि हा
हा नाही सोडणार. गेलेलं कासारवाडी.
बॅटी कडा घेऊन जातोय पाहूया आणि हा धावबाद. कसं आव्हान देतो. सुंदर चेंडू, चेंडू मात्र जातोय, पाहूया तीन फिल्डर येत आहेत, हा मात्र सुटतोय आणि या तीन धावा पूर्ण होत आहेत. आपण आल्याची नोंद करा. सुंदर चेंडू आहे, जातोय ऑफच्या पट्ट्यामध्ये, तत्पर एक धाव पूर्ण होतीये, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते कार्तिक इलेव्हन या संघाकडून. तत्पर तीन धावा जमवण्यात यश मिळतंय.
आहे.
सुंदर चेंडू आहे, चेंडू मात्र नो मॅन्स लँड मध्ये जातोय, तत्पर फील्ड काही होत नाहीये आणि या तीन धावा.
हा नाही सोडत.
धावसंख्या होते एकोणीस धावा. सुंदर चेंडू आहे, चेंडू जातोय ऑफच्या पट्ट्यामध्ये, तत्पर फील्ड काही होत नाहीये आणि या दोन धावा पूर्ण करतोय. उर्वरित कुशिवडे संघाकडून पहिल्यांदा सुंदर चेंडू आहे, चेंडू जातोय स्ट्रेट आहे तत्पर
तीन वर्ष चौथं रनिंग आहे. हा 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 लागला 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 पाण्यात.
आणि या तीन धावा पूर्ण करतोय संघाकडून आणि एका धावेवरती तीन धावा जमवण्यात यश.
कार्तिक इलेव्हन संघाला. सुंदर कलर चेंडू आहे, चेंडू जातो लेगच्या पट्ट्यामध्ये, एक धाव पूर्ण होतीये. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण होतीये. तिसऱ्याही धावेचा प्रयत्न आहे आणि या तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण करतोय.
बस बस कर.
सुंदर कलर चेंडू आहे, स्ट्रेट ड्राईव्ह करतोय
सोड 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 सोड.
आणि या तीन धावा पूर्ण होत आहेत. सुंदर कलर चेंडू आहे, ऑफच्या पट्ट्यामध्ये तत्पर एक धाव पूर्ण होतीये
शॉट. बरोबर आहे, चल. वरती वरती.
आणि या दोन धावा पूर्ण होत आहेत.
अकरा झालाय. लास्ट दोन बॉल.
सुंदर कलर चेंडू आहे, दोन धावा पूर्ण होत आहेत. तिसऱ्या धावेचा प्रयत्न दिसतोय आणि या तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण होत आहेत. सुंदर कडक सेफची घोषणा करतायत. या चेंडूवरती कोणताही धाव मिळणार नाहीये. सुंदर कलर चेंडू आहे, पाहूया चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि हा झेलबाद.
एक एक रन आला तरी इथं चढते मॅच माहिती आहे.
सुंदर कलर चेंडू, चेंडू मात्र नो मॅन्स लँड मध्ये जातोय
थर्ड घे. पळ तू. नाही नाही, आता आता पळ तू, धाव. ए स्टेप नको काय करून पहिला सांगतोय.
आणि या तीन धावा.
चारला चार पाहिजेत.
सुंदर कलर चेंडू आहे, ऑफच्या पट्ट्यामध्ये जातोय, तत्पर एक धाव पूर्ण होते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी ही धाव पूर्ण होते आणि डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव.
जाऊ दे जाऊ दे, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. ए.
धावसंख्या होते एकोणीस धावा. त्याकडे थांबायचे.
क्लिअर कर या बॉलला.
सुंदर कलर चेंडू आहे, ऑफच्या पट्ट्यामध्ये तत्पर फील्ड होतीये
कशाला?
आणि हा धावबाद. संघाला जिंकायचं असेल तर दोन धावा कंपल्सरी पाहिजेत. सुंदर कलर चेंडू आहे, प्रयत्न पाहूया आणि या दोन धावांनी कार्तिकी इलेव्हन संघ विजयी होतोय.